शरद पवार यांच्या पक्षामध्ये ज्या वेळेस फूट पडली होती त्यावेळेस ज्या आमदारांना शरद पवार यांनी मोठं केलं त्यातील बऱ्याच आमदारांनी शरद पवार यांचं वय काढलं होतं. वयाचा दाखला देत शरद पवार यांनी आता विश्रांती घ्यायला हवी आणि सगळी सूत्र अजितदादा यांच्याकडे सोपवायला हवीत अशी विधानं त्यांनी केली होती. एक प्रकारे काय तर शरद पवार हे आता पक्ष चालवू शकत नाही असं म्हणून त्यांची पात्रता काही आमदारांनी काढली होती. मात्र गेल्या दोन दिवसामध्ये शरद पवार यांनी अशाच दोन आमदारांना का मोठा हबाडा दिलाय. त्यामुळं हे दोन आमदार आहेत कोण आणि शरद पवार यांनी नेमकं या दोन आमदारांना कसा झटका दिलाय त्याला पाहूया. त्यातील पहिले आमदार आहेत माढ्याचे बबनदादा शिंदे. पाच सहा टर्म आमदारकीचं तिकीट शरद पवार यांनी दिल्यानंतर सुद्धा इतक्या ज्येष्ठ आमदारानं अजितदादा यांच्यासोबत जाणं हे शरद पवार यांना पटलं नव्हतं. फूट झाली त्यावेळेस हे आमदार शरद पवार यांच्यासोबत राहतील अशी चर्चा होती, मात्र तसं झालं नाही आणि ते अजितदादा यांच्यासोबत गेले. मात्र ज्या पद्धतीने शरद पवार यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मोहिते पाटील यांच्या रूपानं भाजपकडून हिसकावून घेतला, त्याच धर्तीवर दादा गटाच्या आमदार बबनदादा शिंदे यांना राजकीय धूळ चारण्यासाठी शरद पवार यांनी मोठी खेळी केली आहे. शरद पवार यांनी बबनदादा शिंदे यांचे लहान बंधू रमेश शिंदे हे काही दिवसापूर्वी सुप्रिया सुळे यांना दिल्लीत भेटल्याची चर्चा आहे. परत त्यात लोकसभा निवडणुकीमध्ये माढ्यातून मोठी लीड देण्याचं वचन बबनदादा शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांना दिलं होतं. मात्र झालं भलतंच. इथं तुतारीला जवळपास पन्नास ते बावन्न हजाराची लीड मिळाली आणि ही लीड पाहूनच माढा विधानसभेमधून यंदा तुतारीचा आवाज घुमेल अशी चर्चा आहे. या विधानसभा मतदारसंघामध्ये बबनदादा शिंदे यांनी आपले पुत्र रणजितसिंह शिंदे यांना आता राजकीय वारसा म्हणून पुढे आणलंय. तर मात्र ही जागा आता बबनदादा यांनी बंधू म्हणून आपल्याला द्यावी अशी त्यांच्या भावाची इच्छा आहे, मात्र तसं काय होताना दिसत नाही आणि त्यामुळे संतापलेल्या रमेश शिंदे यांनी सुप्रिया सुळे यांची भेट घेतली. आता असं मानलं जात आहे की या विधानसभा मतदारसंघामधून बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे विरुद्ध बबनदादा शिंदे यांचे लहान बंधू रमेश शिंदे यांचे पुत्र धनराज शिंदे हे आखाड्यामध्ये उतरणार असून धनराज शिंदे यांना कदाचित तुतारीकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं घरका भेदी लंकाडाय या उक्तीप्रमाणे बबनदादा शिंदे यांना पराभूत जर करायचं असेल तर बाहेरचा कोणीतरी त्यांच्यापुढे उभा करून जमणार नाही. त्यामुळे त्यांच्याच घरातीलच कोणीतरी उभा करून बबनदादा शिंदे यांचा राजकीय पाडाव करण्याच्या तयारीमध्ये शरद पवार आहेत. तर दुसरा धक्का दिलाय तो म्हणजे इंदापुरामध्ये. इंदापुरामध्ये आपल्याला तर माहिती आहे दत्तामामा भरणे हे आमदार आहेत. आघाडीची सत्ता असताना सुद्धा दत्तामामा भरणे यांना राजकीय पाठबळ देऊन हर्षवर्धन पाटील यांचा राजकीय गेम अजितदादा यांनी दोन वेळेस केला. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस सलग दोन वेळेस एकदा भाजपकडून आणि एकदा काँग्रेसकडून हर्षवर्धन पाटील यांचा दत्ता भरणे यांनी पराभव केला. आपल्याला माहिती आहे हे तेच दत्ता भरणे आहेत ज्यांचा मतदानाच्या दिवशी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांचा मतदारसंघ येतो.
मतदानाच्या दिवशी रोहित पवार यांनी दत्ता भरणे यांचा शिव्या देत असतानाचा एक व्हिडिओ ट्विट केला होता आणि त्यावरून बळीच खळबळ उडाली होती. हेच ते आमदार आहेत. यांच्या विरोधामध्ये शरद पवार यांनी प्रवीण माने यांना उतरवण्याचा प्लॅन केला. बरं, हे तेच प्रवीण माने आहेत. शरद पवार यांच्या म्हणजे राष्ट्रवादीमध्ये ज्यावेळेस फूट पडली त्यावेळेस प्रवीण माने हे शरद पवार यांच्यासोबतच होते. मात्र असं म्हटलं जात आहे की अजितदादा यांनी स्वतःची राजकीय ताकद वापरून प्रवीण माने यांना आपल्या गटामध्ये येण्यासाठी भाग पाडले. प्रवीण माने यांचा इंदापुरामध्ये चांगला होल्ड आहे. जिल्हा परिषदेच्या राजकारणामधून त्यांनी चांगला जम बसवला आहे आणि ते सोनाई उद्योग समूहाचे प्रमुख आहेत. त्यामुळं आता सतत दोन टर्म आणि तोही अजितदादा यांचे खास माणूस असताना त्यांच्या विरोधामध्ये विधानसभा निवडणुकीच्या आखाड्यामध्ये चांगला मुरलेला पैलवान उतरायला हवा हे शरद पवार यांना चांगलंच माहिती आहे. आणि त्यामुळं लोकसभा निवडणुकीमध्ये इच्छा नसताना सुद्धा असं म्हटलं जातं की प्रवीण माने हे दादा गटामध्ये गेले. मात्र त्यांना फरक काही पडला नाही, कारण बारामतीनंतर सर्वाधिक लीड सुप्रियाताई सुळे यांना जी भेटली तो मतदारसंघ आहे इंदापूर. त्यामुळं इंदापूर विधानसभा मतदारसंघामधून सुप्रियाताई सुळे यांना दणकावून भेटलेली लीड पाहता इंदापूरमधून तुतारीवर निवडणूक लढवण्यासाठी बरेच जण इच्छुक आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी विधानसभेमध्ये पवार गटाकडून जर आपण लढलो तर आपल्याला यश भेटेल असं बहुतेकांना वाटतंय. त्यामुळं प्रवीण माने यांना इंदापूर विधानसभेचा शब्द शरद पवारांनी दिल्याची चर्चा आहे आणि त्यामुळे या ठिकाणी सुद्धा दादा गटाचे दत्तामामा भरणे यांचा राजकीय बंदोबस्त शरद पवार यांनी केल्याची जोरदार चर्चा आहे. त्यामुळे एकूणच घडामोडी पाहता आचारसंहिता लागेपर्यंत शरद पवार दादा गट सगळा रिकामा करतात की काय अशी चर्चा सुरू झाली. आपल्याला नेमकं काय वाटतं, आचारसंहिता लागेपर्यंत दादा गटामध्ये किती आमदार राहतील? कमेंट नक्की करा. धन्यवाद.